Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तीन वेगवेगळ्या प्रकारचे शेव आणि ह्या तीन वेगवेगळ्या प्रकारचे आपण ज्या शेव बनवणार आहोत त्या खास करून मिसळसाठी बनवणार आहोत. एकाच प्रकारचे पीठ मिक्स करून बनवूया कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी मिसळसाठी शेव. तर चला पाहूया कशी बनवायची ते. तर चला सगळ्यात आधी आपण वाटण बनवून घेऊया. तर मी सोललेला लसूण घेतलं आहे आणि 2 चमचे घेतलेला आहे ओवा. आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण घेऊया 2 वाटी बेसन पीठ. आता जेव्हा शेव बनवताना कुठल्याही प्रकारची असू द्या, बेसन पीठ नेहमी चाळून घ्यायचं, म्हणजे पीठ काय होतं व्यवस्थित मिक्स होतं, त्याच्यामध्ये गाठी वगैरे राहत नाही. त्यामुळे बेसन पीठ काय करायचं नेहमी चाळून घ्यायचं. तर अगोदर आपण 2 वाटी घेतलं होतं, मी अजून काय करते अर्धी वाटी घेते, म्हणजे आपण 2.5 वाटी इथे बेसन पीठ वापरलेलं आहे. तर चला आता हे बेसन आपण चाळून घेतलेलं आहे. आता आपण हे ओवा आणि लसणाची जी पेस्ट करून घेतली होती असं पाणी टाकून पेस्ट करून घ्यायची. म्हणजे काय होतं शेव बनवताना त्यातला जो ओवा आहे ना तो सोऱ्यामध्ये अटकत नाही, कारण बऱ्याचदा काय होतं आपण डायरेक्ट वापरतो, मग शेव बनवताना ओवा जो असतो तो सोऱ्यामध्ये अटकतो आणि मग शेव व्यवस्थित आपली येत नाही. मग एकसारखी शेव येण्यासाठी अशा पद्धतीने याचं वाटण बनवून घ्यायचं. आता हे जे उरलेला चोथा आहे त्याचा, आता याचा अर्क आपण बेसन पिठामध्ये काढून घेतलेला आहे आणि हे तुम्ही भाजीसाठी वापरू शकता. तर चला त्याच्यामध्ये आपल्याला जास्त मसाले पण घालायचे नाही, काही नाही, फक्त आपण इथे वापरलेले आहे हळद पावडर 1.5 चमचा आणि 1.5 चमचा मीठ. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे, कारण मिसळसाठी ना साधी शेव लागते, त्यामुळे याच्यामध्ये जास्त काही घालायची गरज लागत नाही, काही नाही. आता आपण गावाकडे जशी मिसळ खातो ना तशीच आपण घरच्या घरी मिसळ बनवणार आहोत, कारण गावाकडे जी शेव मिळते मिसळसाठी ती काय होते मिसळमध्ये पटकन मिक्स होते, त्यामुळे मिसळची चव ही एकदम दुप्पट तिप्पट होते. आणि आपण शहरामध्ये जेव्हा मिसळ घरी बनवतो भरपूर सारं साहित्य टाकतो, पण काय होतं तशी शेव आपल्याला मिळत नाही. मग आपण काय करतो फरसाण वापरतो, पण फरसाणची चव जी आहे ती थोडीशी गोडसर असते, त्यामुळे गावासारखी टेस्ट आपल्या मिसळला येत नाही. त्यामुळे आपण बनवणार आहोत घरच्या घरी मिसळमध्ये पटकन विरघळणारी शेव. ते बघा अशा पद्धतीने पीठ जे आहे ना थोडं थोडं पाणी मिक्स करून घेतलेलं आहे आणि जास्त पातळ नाही आणि घट्ट नाही, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. आता हे आपलं रेडी आहे. ते बघा अशा पद्धतीने पाहू शकता, पातळ नाही करायचं आणि घट्टही नाही करायचं, एकदम परफेक्ट अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही शेवची मोठी थाळी आहे, ही आहे पापडीची थाळी आहे आणि ही आपली एकदम बारीक शेवची आपण थाळी वापरली आहे. म्हणजे या 3 प्रकारच्या थाळी वापरून आपण 3 वेगवेगळ्या प्रकारचे शेव आता पाडून घेणार आहे. आता पीठ मळायची पद्धत आपण पाहिलीच. आता चला शेव बनवून घेऊया. तर सगळ्यात अगोदर आपण बारीक शेव बनवून घेऊया. आता ही बारीक शेव जी आहे ना ती पटकन फ्राय होते, जास्त वेळ लागत नाही. आता सोऱ्या मी भरून घेतलेला आहे. हे बघा आता ह्या सोऱ्यामध्ये ना जवळजवळ 3 घाणे निघतात शेवचे. आणि तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झालं की गॅस जो आहे तो मीडियम करायचा आणि मीडियम फ्लेमवरच आता शेव जेव्हा आपण तळतो ना तेव्हा काय करायचं, लगेच उलटायची नाही, ती व्यवस्थित तेलामध्ये सेट होऊन द्यायची. म्हणजे काय होतं की डायरेक्ट पूर्णच्या पूर्ण ही शेव मस्त अशी तळली जाते. ते बघा व्यवस्थित सेट झाली की आता आपण ही मग मोठ्या सोऱ्या घ्यायच्या आता आणि अशी पलटी करायची, म्हणजे दोन्ही साईड व्यवस्थित कुरकुरीत आता ही आपल्याला तळून घ्यायची आहे. आणि मीडियम गॅसवर तळायची, कारण पावसाळा आहे, व्यवस्थित तळली गेली तर अगदी संपेपर्यंत शेव जी आहे ती कुरकुरीत राहते. तर चला बघा पुन्हा मी आता ही अशी पलटी करते. आणि ही बारीक शेव असल्यामुळे काय होतं पटकन फ्राय होते, जास्त वेळ लागत नाही, काही नाही. ते बघा आता ही ना झालेली आहे, ती आता आपण काढून घेऊया. पाहू शकता एकसारखी झालेली आहे आणि अगदी घरी बनवलेली आहे, अगदी मिसळमध्ये पटकन विरघळली जाते. तर आता ही झालेली आहे. तर चला अशीच आता मी दुसरी काढून घेते. आता ह्या सोन्यामध्ये ना आता ह्या 3 होतात, म्हणजे 3 घाणे निघतात. व्यवस्थित सेट होऊन द्यायची मग अशी सांगितल्याप्रमाणे आणि मग ती उलटायची. ते बघा इकडे ही झालेली आहे, बघा मस्त अख्खीच्या अख्खी अशी निघालेली आहे. त्यामुळे काय करायची, तळताना अशी व्यवस्थित खाली सेट होऊन द्यायची तेलामध्ये आणि मग ती अशी अलगद पलटायची, म्हणजे व्यवस्थित आणि मस्त आपली शेव होते. आणि तळताना काय करायचं, मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायची. आणि पावसाळ्यात जेव्हा कोणताही आपण असा तळायचा पदार्थ बनवतो ना साठवणीचा, तो मीडियम गॅसवरच फ्राय करून घ्यायचा, म्हणजे कुरकुरीत राहतो अगदी संपेपर्यंत. तर चला अशा पद्धतीने आता मी अजून एक बनवून घेते. आता आपण दुसरी थाळी लावूया, थोडीशी जाड शेवची. तर चला ही झालेली आहे, काढून घेतली, पीठ भरून घेते. आता ही आपण जी लावलेली आहे ती भाजीसाठी आपण जी बनवतो जाड शेव ती लावलेली आहे थाळी. आता हे बघा ती पण आता आपण तळून घ्यायची, कारण फक्त पीठ एक प्रकारचं आपण मळलेलं आहे, पण त्यापासून आपण 3 वेगवेगळ्या प्रकारचे आज आपण शेव बनवत आहोत. व्यवस्थित सेट झाली की ती पलटायची अशी. आता ही थोडीशी जाड आहे त्यामुळे थोडी तळायला वेळ लागेल, व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत ही पण तळून घ्यायची आहे. तर हे बघा छान असा ब्राऊन कलर आलेला आहे, म्हणजे ही झालेली आहे. तर चला तर ही पण मी काढून घेते. तर पाहू शकता मस्त झालेली ही पण. तर चला अशा पद्धतीने आता अजून एक काढून घेऊया. आता ही जाड जी शेव आहे ती एका सोऱ्यामध्ये दोनच होतात घाणे याचे. तर चला ही पण व्यवस्थित सेट होऊन देऊया, मग आपण पलटणार आहोत तिला. आता दुसरी आपण थाळी घेतली आहे, ही पापडीची आहे, ही तर मी लावून घेते. याआधी सुद्धा आपण लसूण चिवडा घरच्या घरी कसा बनवायचा किंवा भाकरवडी आणि भाकरवडी स्टाईल छोटे छोटे समोसे, नमकीन स्नॅक अशा खूप साऱ्या रेसिपी आहे की ज्या Pratibha Recipe YouTube चॅनलला अपलोड केलेले आहे, जे तुम्ही एकदा बनवून महिनाभरापर्यंत खाऊ शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पहा. तोपर्यंत अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Pratibha Recipe YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन काही व्हिडिओ आले की तुम्हाला पाहायला भेटतील. तर चला आता आपण बनवून घेऊया पापडी. आता सगळ्यात शेवटी आपण बनवली आहे पापडी. आता पापडी पण आहे ना एकाच वेळा दोनच घाणे होतात, व्यवस्थित सेट होऊन द्यायची. आता पापडी तळायला काही थोडासा वेळ लागतो, कारण पापडीची साईज थोडीशी लांबट आहे, पण तळताना फास्ट गॅस नाही करायचा, स्लोच गॅस व्यवस्थित तळून घ्यायची की जळेपर्यंत असं व्यवस्थित आपण फ्राय करून घेतलं ना की ह्या अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहतात. आणि काय करायचं, ह्या व्यवस्थित सगळ्या फ्राय करून झाल्या की पूर्णपणे थंड होऊन द्यायचे आणि एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये हवाबंद डब्यात ठेवून द्यायच्या. म्हणजे अजिबात जरी पावसाळा असला तरी नरम पडणार नाही, काही नाही, अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहतील याची 100% गॅरंटी देऊन सांगते. आणि आपण आज ह्या तीन वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या शेव बनवलेल्या आहेत त्या खास करून मिसळसाठी बनवलेल्या आहेत. त्यामुळे मिसळ कशी बनवायची आणि ही शेव मिसळमध्ये मिक्स होते का व्यवस्थित, यासाठी तुम्हाला Pratibha recipe YouTube channel subscribe करा आणि मिसळ कशी बनवायची असा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर करणार आहे. ते बघा पापडी पण झालेली आहे, पाहू शकता मस्त आणि एकसारखी छान झालेली आहे. तर चला आता मी काढून घेतलेलं आहे. तर पाहू शकता तीन वेगवेगळ्या प्रकारच्या शेव म्हणजे शेव आणि पापडी आपली तयार झालेली आहे. अगदी तुम्ही पाहू शकता मस्त अशा, आणि अगदी अर्ध्या तासामध्ये तुम्ही हे बनवू शकता. तळायला पण जास्त वेळ लागत नाही, काय नाही. आणि बघा ही आहे पापडी, पाहू शकता कोणत्याही साईडनी पहा व्यवस्थित झालेली आहे. आता ही आहे बारीक शेव, हे बघा दोन्ही साईडने तुम्हाला दाखवते, अगदी एकसारखी दिसते, काडीसुद्धा त्याची पाहू शकता. आणि संपेपर्यंत छान कुरकुरीतसुद्धा राहणार. आणि ही थोडीशी जाड शेव आहे. आता तुम्ही असं काही नाही की मिसळसाठीच बनवू शकता, पावसाळा आहे त्यामुळे म्हणजे फावल्या वेळेससुद्धा आपल्याला काहीतरी खाऊशी वाटते. एकदा जरी तुम्ही असे बनवून ठेवलं तर पाहिजे तेव्हा तुम्ही खाऊ शकता. आणि हे बघा मस्त असे तुम्हाला तोडून पण दाखवते, एकदम कुरकुरीत झालेले आहे. थंड झाले की प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आपण स्टोअर करून ठेवणार आहे. अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहतील याची गॅरंटी. बघा पापडीसुद्धा मस्त आणि कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेला आहे. हे बघा असे ह्या तिन्ही शेव मिक्स केल्या की ह्या मिसळसाठी तयार होतात. तर चला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने एकदा तुम्ही सुद्धा घरच्या घरी तीन वेगवेगळ्या प्रकारच्या शेव नक्की बनवून पहा.
तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही देखील Pratibha Recipe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.